आहे आता इधर
वाकडं दाखव बरं, वाकडं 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 दाखव.
मोबाईल आता गेलं, आता बंटी वाकडं का? इधर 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 ए
ऐक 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 ऐक. आय. शेंबूड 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 कुठं आहे शेंबूड?
शिमूर शिमूर आखी मार आखी मार एकदा आखी मार.
डोळे अंजुमचे डोळे. हं, हं.
आता गेलं गेलं आता गेलं
हं. ऐक, ऐक, बघ आला शेंबूड.
आखी बंद.
हा.
अरे हा, चल जा वाकड दे काय वाकड दे.
I, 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 हा. ए, बघ हे बघ. आखे किधर है अंजुम के? आखे आखे दिखा, आखे दिखा, आखे आखे.
आख्या काय तेरे आख्या काय आई हाँ चल आख्या काय तेरे दिखा पहिले.
अगे बघ हे बघ, अजून काय येत?
शिरकी बाला काय शिरकी बाला. हाँ कान में कान में डोक्याची कान में काय कान में हाँ हाँ पाव में का हाँ हाय हाय.
कोणाची बाला? सिरके. हा हा हा. पायाला आहे, हा येते की हातात.
पम पम डिरी काय तेरी पम पम डिरी पम पम डिरी काय हाय का?
हे हे बघ हे बघ काय दाखवायले की.
बंटी काय बंटी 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 काय बंटी हाय सतर काय सतर
अहं. अजून कुठली ओळख?
अंजुम काय अंजुम
अम्मी किधर है? ए अंजुम, अम्मी किधर है तुम्हारे? अम्मी अम्मी कहाँ है?
आम्ही काय आरीजा का गे अरिजा का गे अरिजा का गे हाय का मग परी काय परी परी काय परी हाय का
अम्मी अम्मी परी परी दीदी किधर है? परी दीदी.
परीच विचारायला
हा बा- वाट चालत नाही का दोघींच?
छत्तीस आकडा मला एकदा एक काम कर रे जाते जाते ऐ सनानी वाकडे काय ऐ, ऐ,
अगं बाई, आता काय करू?
मला एकदा वा- भल जाते बाय करो चलो बाय करो बाय करो
काय पोरगी. फिर कब आती तू? ए अंजुम, ए अंजुम, अंजुम, फिर कब आती? फिर कब आती तू?
नहीं आती का नहीं नहीं
आती रह तू इधर रहती, मेरे साथ रहती तू?
राहता का तू आई आई बस जा चल चल जा एकदा एकदा वाकडे का एकदा वाकडे.
हाँ हाँ रहती तू? हाँ.
बोलायला शिकू दे जरा बघ कसं करू.
<laughs> मला बाय करतो आम्ही बंटी बाय करतो बाय करतो बाय.
अजून बोलायला येत नाही, बोलायला येईना तिला, नाहीतर काय खरं नाही.
हा सी यू करो सी यू करो C you C you करो.
सी you. अय्यो
अजून बोलायला येत नाही.
जाऊ का ना
तू रह मेरे पास, आ आ इधर आ, मेरे पास रह.
नहीं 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 नहीं.
ये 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 ग ये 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 ये.
नाही नाही.
बरं चलो बाय करो चलो एकदा बाय करा अभी चलो. हाँ नहीं
बाय सी you.
Bye bye.
हे बघ.
सी यू कर सी यू कर. हाँ कहते कहते अरे
अरे नाकात बोट. अरे बापरे.
चलो जाना क्या जाना क्या?
जाना
जोरात आहे.
हाँ, नानी बोला अंदर जाओ ना अंदर जाओ.
बाहर जाना.
बर बर
हाँ जाओ हाँ अंदर जाओ बंटी को बोला अंदर जाओ.
जा, जाओ तो अंदर जातो अंदर जा. हाँ
आता चिवडा खा करत.
हाँ चिवड़ा का तुम्हारा
चिवड़ा किधर गया? चिवड़ा थैली किधर गई चिवड़े की?
बाबा बाबा
इधर है. ओ बाबा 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 बाबा.
सनाना का गए सनाना? हाँ चलो बाय करो चलो अभी
जायचं पडलंय तिला.
पेरू खायला दे.
ए थांब जरा, पेरू धराव काताच्या शेतातले ते ले टाकल तिनं पिशवीत टाक.
जायचं पडले. हा पेरू तिला नाही का दात लागले.
लेतो लेतो. हा ले, हे बघ टाक पिशवीत टाक, घरी गेल्यावर खा. हा ये बी डाल ले.
चटणी चांगली लागते ह्याची कुटून आपण.
हम्म हाँ बाय करो बाय सी you करो सी you करो शेक हँड दो शेक हँड दो.
चटणी लय भारी होते त्याची. बाय सी
शेक हँड दे.
सेकंड दे.
हा.
अगं बाय ग, माझी डुंबी डुंबी नुसतं रडते.
हा. क्या कोणी हात करे तुझे? बंटी हात कर बंटी.
हो. झालं कंटाळा आता.
तू का तिला घालाल तसं केलं ना, तिला काय वाटतं हात.
टाटा.